राजकीय वादातून हत्या झालेले मनसे कार्यकर्ते बाळासाहेब सरवदे यांच्या पार्थिवावर शनिवारी दुपारी सोलापुरात अंत्यसंस्कार करण्यात आले.
राजकीय वादातून हत्या झालेल्या मनसे कार्यकर्ता बाळासाहेब सरवदे यांच्या पार्थिवावर शनिवारी दुपारी सोलापुरात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्ययात्रेला जोशी गल्ली व लाल आखाडा परिसरातून सुरुवात झाली. संपूर्ण परिसरात शोककळा पसरली होती. अतिशय शोकाकुल वातावरणात नातेवाईक, मनसे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अंत्ययात्रेनंतर तुळजापूर नाका स्मशानभूमीत बाळासाहेब सरवदे यांच्या पार्थिवावर अंत्यविधी पार पडला. त्यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे शहरात हळहळ व्यक्त केली जात असून राजकीय वर्तुळातही तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.